नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी मी स्पर्धक शिलर्थ लोखंडे, राहणार वर्धा, एक कविता सादर करू इच्छितो इच्छितो. त्या कवितेचे शीर्षक आहे म्हातारपण. आहे ते दुसरे बालपण ज्याला सगळे म्हणतात म्हातारपण. आहे ते दुसरे बालपण ज्याला सगळे म्हणतात म्हातारपण. बालपणी हवे हवेसे असतात खेळाने, म्हातारपणी नको नकोसे होतात ते गराणे. छोटी छोटी मुले ज्यांची कोवळे कोमल हात पाय मऊ, ज्यांना सर्वच लोक देत असतात खाऊ, त्याच हातांना सगळे म्हणतात तू जवळ नको येऊ, तू जवळ नको येऊ. बालपणी नसते सवड कुठल्याही कामाची, बालपणी नसते सवड कुठल्याही कामाची, म्हातारपणी का बरं असते अपेक्षा चार धामाची, म्हातारपणी का बरं असते अपेक्षा चार धामाची. बालपणी निरागस चेहरा पाहून सगळे उचलून घेतात, बालपणी निरागस चेहरा पाहून सगळे उचलून घेतात, म्हातारपणी केविलवाला चेहरा पाहून सगळे दूर जातात, सगळे दूर जातात. जीवनात सर्व कामाचे सुख भोगता यावे म्हणून येते ते बालपण. जीवनातील सर्व कामाचे सुख भोगता यावे म्हणून येते ते एक बालपण, ज्याला सगळे आपापल्या भाषेत म्हणतात म्हातारपण, ज्याला सगळे आपापल्या भाषेत म्हणतात म्हातारपण. धन्यवाद.